तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, एवढी आपली बाबळ तोडली. या लोकांनी अत्याचार करायला लागलेत राव आपल्यावर. काय सांगू तुम्हाला आता. रोज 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 तेवढं तेवढं काढीत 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 पार इथपर्यंत आलीत आता. काय सांगावं आता, सांगा तुम्ही. आणि पाऊस तर किती आलाय बघा, है का? एवढा पाऊस आलाय, एवढा पाऊस आलाय, तर बेभान पाऊस आलाय. बघू शकताय तुम्ही. हो का? लय पाऊस आलाय बघा. तरी पावसाचं काम सुरू झालं. बघा. थांबा, तुम्हाला दाखवते. हे ट्रॅक्टर जाऊ दे, तुम्हाला दाखवते. हे असं आता यायचं चाललंय बघा. आता काय करणार होय सांगा. हे बघा इथपर्यंत आहे का? हे पण काढलंय आपण सगळं. पाणी, तुम्हाला पाणी लावलेलं दाखवते. पाणी म्हणजे असं वल्ल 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 वल्ल. हा बघा, हे इथं इतकं आले जबा ते पाणी लागले भावनं बहिण. बघा, तुम्हाला दाखवते पुढे ते. हा, हे बघा, हा बघा, हा बघा, दिसतंय का? हे इथं पाणी लागलेलं आहे भावांनो बहिण, बघू शकताय तुम्ही. हे इथं पाणी लागले, कारण की ना काय माहिती आता आम्हाला, म्हणजे मला तर नाही समजत आहे बा पाणी लागले का नाही तर. पण कारण की तिथं पाणी असं एकदम वर झालंय ना, सगळं पाणी वर आलंय ना, तर त्याच्यामुळं ते दादा पण म्हणत होते पाणी लागले, पाणी लागले. आणि तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा. सगळेजण माहीत पाणी लागलं इथं बघा, आहे का? हा बा, थांबा थांबा, तुम्हाला दाखवते. तुम्ही माझ्या सांगितलं हे पाणी साचलेलं आहे, पण हे पाणी साचलेलं नाही हा. हे बघा, बघू शकता हे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हा बाई, पाणी आहे का दगडापाशी, मोठा जे दगड आहे का तिथं. तर हे असं इथं पाणी लागलेलं आहे बघा. आणि चला म्हणलं तुम्हाला थोडं व्हिडिओ काढून दाखवा, त्यांचं कामं चाललेलं आहे इथं. मग दिसते का बाई? दिसते का? एखाद्या डोक्यात पडायचं दगड नसलेलं तर. होय भावना बहिणी, डोक्यात दगड पडायचा एखादा.
हे इकडं कोरपड उपटून ठेवली, हे बघा, हे का. आणि हे आपले झाड, हे कारल्याचं येल, कारल्याचे बस लावले होते आपण येल, पण सगळे उपटून टाकले ते कारल्याचे येल. ते एवढं ठेवलेलं आहे. हे आपलं जाईचं बघू शकता, जाईचं पण उपटून घेतलंय. टाका मग आता एक एक करून. बघा, हे बघा, इथलोर आले, हे बघा, इथलोर इथलोर बघा, भांडण भांडण आहे का? दिसलं का तुम्हाला? टाका मग चला एक एक कमेंट लवकर लवकर. काय करा शेवटी होय, ही आपली रीत काय.